मालेगाव मनमाड नंतर आता सटाण्यात नऊ वर्षीय बालिकेवर अत्याचार. नाशिक जिल्ह्यात अल्पवयीन बालकांच्या अत्याचाराच्या घटनेत सातत्याने वाढ, नागरिक संतप्त. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव मनमाड नंतर आता सटाण्यात नऊ वर्षीय अल्पवयीन बालिकेवर एका प पंच्याहत्तर वर्षीय नामदेव गुंजाळ या संशयित आरोपीने लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडल्याने तालुक्यात संतापाची लाट पसरली आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना समजताच नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सटाणा पोलीस ठाण्यात गर्दी केली असून सदर अल्पवयीन बालिकेला गेल्या सहा महिन्यापासून अत्याचाराला सामोरे जावे लागत होते. या चिमुकलीला पैसे, चॉकलेट असे आमिष दाखवत एका जागेवर नेत या संशयित आरोपीने वारंवार तिच्यावर अत्याचार केले असे फिर्यादीत आरोप करण्यात आले असून पोलिसांनी या आरोपीला तत्काळ अटक केली आहे. त्याच्या विरोधात सटाणा पोलीस स्टेशनमध्ये पोस्कोसह इतर कलमांतर्गत गुन्हा दा नोंदविण्यात आला आहे. पुढील तपास सटाणा पोलीस करीत आहे. गिरणा वार्ता न्यूज मुख्य संपादक खुशाल देवरे, कळवण.
आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी सटाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे एकाहत्तर ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम चौसष्ट दोन सा चौसष्ट दोन म पासष्ट दोन चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर तीनशे एकावन्न दोन प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी खमताणे गावातील पीडिताची आई ही असून आरोपी खमताणे गावातील पाच पंच्याहत्तर वर्षाचा पुरुष आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादीची पीडित पीडित मुलगी वय नऊ वर्ष हीच आरोपीने सहा महिन्यापासून सलग तिला चॉकलेटचे आणि खेळायला घेऊन जाण्याचे आमिष दाखवून तिला वारंवार तिच्या शरीरावर कपडे काढून किंवा शरीरावर स्पर्श करून तिचा अत्याचार एक प्रकारे अत्याचार केलेला आहे. संशयित आरोपी पंच्याहत्तर वर्षाचे जे आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि तपास सुरू आहे.